हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता तुमच्या सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळी मी आलेली आहे मार्केटमध्ये भाज्या वगैरे आणण्यासाठी कल्याणला. कल्याण स्टेशनला ना बैल बाजार इकडे, तिथं धान्यांचं वगैरे मार्केट आणि फुल मार्केट एका साईडला आहे आणि एका साईडला भाजीपाल्याचं मार्केट असतं. तर तिथे ना भाज्या खूप सकाळ सकाळी फ्रेश आणि मस्त असतात आणि किलोवर देतात आणि अगदी व्यवस्थित असतात. तर मग सकाळी मी काय करते, जेव्हा पूर्ण भाज्या वगैरे संपलेल्या असल्या ना, तर एकदाच तिथं जाऊन संपूर्ण भाज्या घेऊन आलो ना तर छान असतात भाज्या. मग सकाळी म्हटलं सर्वात अगोदर सिद्धी आणि वेदू झोपलेले आहेत तोपर्यंत जाऊन आम्ही दोघंजण मार्केटला भाज्या घेऊन आली मग घरी. आणि त्यानंतर मग इथं उपवासासाठी मी बर्फी बनवलेली होती शेंगदाण्याची. तर याची रेसिपी मी अगोदरच गावी जाण्याआधी केलेली होती, ती दाखवलेली होती, म्हणून आज काही तुमच्यासोबत शेअर केली नाही. तर म्हटलं चला बनवली आहेच तर म्हणून दाखवली. आणि तिकडे जायच्या अगोदर मी कैऱ्या या वाफवायला ठेवून गेलेली होती आणि आल्यानंतर मग लगेचच कैरीचं पन्हं केलेलं होतं. उन्हाळ्यामध्ये कैऱ्या भरपूर प्रमाणामध्ये असतात तोपर्यंत, आणि हे पन्हं आहे ना प्यायला मुलांना खूप आवडतं, त्याच्यामुळे मी एक दिवसाआड तरी हे पन्हं करतेच ह्या दिवसाचं उन्हाळ्याचं, आणि आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतं. तर इथे मी कैरीचं पन्हं बनवलेलं होतं. कैऱ्या शिजून झाल्यानंतर गुळाचं पाणी घालून त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ वगैरे घालून आपण हे कैरीचं पन्हं एन्जॉय करू शकतो. तर याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर अगोदर दिलेली आहे.
घे. कसं झालं आहे?
तर आजच सगळ्या भाज्या वगैरे आणलेल्या असल्यामुळे कोथिंबीरची जुडी पण आणलेली होती आणि भरपूर सारी कोथिंबीर होती. तर म्हटलं चला आता जेवणासाठी कोथिंबीर वडीच बनवूया. त्यासाठी मग अगोदर कोथिंबीर निवडून घेतली आणि पालेभाज्या म्हटलं तर निवडायचाच जास्त त्रास असतो. तर त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं ही कोथिंबीर वगैरे सगळ्या ज्या पालेभाज्या आणलेल्या होत्या सगळ्या नीट करून घेतल्या आणि त्यानंतर मग मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट करून घेतली कोथिंबीर. आणि तशी कोथिंबीर जास्त दिवस काही टिकत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता आणलेली आहे ताजी ताजी फ्रेश आहे, तर मग पटापट याच्या कोथिंबीर वड्या बनवून घेऊया. तर कोथिंबीर मग कट करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं लाल तिखट आणि हळद घातली, ओवा क्रश करून घालते थोड्याशा त्याच्यामध्ये, आणि लसूण जो ठेचून घेतलेला होता तो घातलेला आहे. आता याच्यामध्ये बेसन पीठ मी घालून घेणार आहे. सुरुवातीला जेव्हा मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला लागली त्या टायमिंगला मी कोथिंबीर वड्यांची रेसिपी जी होती ती दाखवलेली होती तुम्हाला, पण तेव्हा माझे जास्तीत जास्त सबस्क्रायबर काही वाढलेले वगैरे नव्हते. आता माझे बऱ्याचशा अशा ताई नवीन आपल्या चॅनलवरती जुळलेले आहेत आणि मी सुरुवातीलाच टाकलेली होती कोथिंबीर वड्यांची रेसिपी, त्याच्यामुळे म्हटलं चला आता बनवतच आहे तर एकदा परत तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी पाणी जे आहे ते लागता लागताच घातलेलं आहे. सुरुवातीलाच जर जास्त पाणी घालून दिलं, कारण कोथिंबीर धुतल्यामुळे ओली असते, त्याच्यात एवढं पाणी लागत नाही, म्हणून मग हळूहळू थोडं थोडं लागेल तसंच पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि कढईमध्ये अगोदर तापवायला पाणी ठेवून दिलेलं होतं. पाण्याला छान उकळी आली की मग त्याच्यामध्ये हे सगळं बॅटर चाळणीला तेल लावून घातलेलं आहे चाळणीमध्ये आणि त्याच्यात वाफवण्यासाठी आता ठेवलेलं आहे एका साईडला. आणि हे जे वाटण तयार केलेलं आहे ते कांदा वगैरे सगळं हे मी चांगलं भाजून घेतलेलं होतं तव्यावरती आणि एक टोमॅटो घातलेला होता. त्यामध्ये धना पावडर वगैरे, जिरं, लसूण, अद्रक सगळं घातलेलं होतं आणि काळा मसाला होता घरामध्ये माझा खानदेशी, तो घातलेला आहे. ते सगळं घालून मसाला छान बारीक वाटून घेतलेला आणि नंतर आता कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये मसाला छान असा मस्त परतवून घेतलेला आहे. झाकण ठेवून हा मसाला दोन ते तीन मिनटं मस्त तेल सुटेपर्यंत असा परतवून घेणार आहे. कांदा जर आपण भाजताना व्यवस्थित असा भाजून घेतलेला राहिला ना, तर मग हा मसाला तेलामध्ये जास्त शिजवायची काही गरज पडत नाही. नाही तर मग कांदा जर आपल्याने कमी भाजला गेला तर मग ही भाजी थोडी त्याला रंग चांगला येत नाही, भुरसट भुरसट वाटते. त्याच्यामुळे मग ती भाजतानाच व्यवस्थित भाजून घ्यायचा, नाही तर मग मसाला जो आहे तो तेलामध्ये चांगला असा परतवून घ्यायचा. चांगला लालसर असा रंग येईपर्यंत मसाला जर भाजला गेला तर मग छान तरी पण येते आणि भाजीला रंगही छान येतो. तर असो, पाणी याच्यात घातलेलं आहे पुरेसं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ती भाजीला छान उकळी येते तोपर्यंत आता हे इथं वड्या माझ्या मस्त वाफून झालेल्या होत्या मसाला शिजेपर्यंत, भाजी तयार करेपर्यंत. तर आता हिच्या वड्या पाडून घेते. भाजीमध्ये आपल्याला दुसरं काही घालायची गरज नाही आहे, मी रस्सा तसाच ठेवणार आहे कारण त्याच्यासोबत आपल्याला या वड्या बनवायच्या आहेत म्हणून. तर मस्त छान वाफवून झालेल्या होत्या वड्या. आता याच्या वड्या पाडते. मला ना दोन दिवस झाले सतत एका ताईची कमेंट होती की तुमचं गाव कुठलं आहे, तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की मी जळगाव जिल्ह्यामधली आहे आणि जळगावमध्ये माझं गाव चोपडा तालुक्यामध्ये अजंती सिंग माझं सासर आहे. तर मी गावाकडचे व्हिडिओ आहेत माझे, ते पण तुम्ही बघू शकता जर त्या ताईला बघायचे असतील तर. तर गावाकडच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण सांगितलेलं आहे सुरुवातीला जो पहिला व्हिडिओ मी बनवलेला होता त्याच्यामध्ये की आमचं गाव कुठलं आहे, काय आहे असं करून. एक महिना आधीचा जो गावाकडचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये कदाचित ती ताई आमच्या गावाकडचीच आहे वाटतं, खानदेशीच आहे, पाटीलच त्यांचं सरनेम आहे असं मला वाटतं की आमच्या गावाकडचीच असेल असं. तरी ते चला तुमच्याशी बोलता बोलता मस्त अशा कोथिंबीर वड्या माझ्या तळून झालेल्या होत्या. सगळ्यांच्या आवडीच्या अशा कोथिंबीर वड्या आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत यांना तळून घेतलेले आहेत. दुसरीकडे आपला रस्सा पण मस्त छान.
शिजून झालेल्या होत्या. सुरुवातीला एकदा माझ्या कोथिंबीर वड्या तळून झाल्यानंतर मग मी बाकीच्या पण तळून घेतल्या. तर असो, आता गॅस बंद केला. मस्त छान असा रस्सा आपला तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये वरून बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घातली आणि गॅस बंद करून दिला. मस्त छान तरी आलेली होती आणि मस्त आपल्या कोथिंबीर वड्या पण खुसखुशीत अशा तयार झालेल्या होत्या. तुम्ही बघू शकतात आतून किती मस्त नरम आहेत आणि बाहेरून मस्त झालेल्या आहेत. तर ज्या भाज्या सगळ्या ज्या काही आणलेल्या होत्या त्या म्हटलं आता अगोदर सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा धुवून घेते. सगळ्या भाज्या धुवून झाल्या की मग त्यांना नितरवण्यासाठी ठेवून देईल मी थोडा वेळ आणि त्यानंतर मग छान सुकल्या भाज्या की मग डब्यांमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवता येईल. जेव्हा त्या मार्केटमध्ये आपण जातो ना भाजीच्या, त्यावेळेला असं वाटतं का कोणकोणत्या भाज्या घेऊ, काय घेऊ ना काय नको घेऊ असं वाटतं. संपूर्ण भाज्या एकदम फ्रेश असतात आणि मस्त असतात आणि एकदम किलोवरती तिथे भाज्या मिळतात. त्याच्यामुळे असं वाटतं किती भाज्या घेऊन घेऊ आणि काय नाही. पण शेवटी तेवढा भाजीपाला घेऊन खाल्ला पण गेला पाहिजे, कारण पालेभाज्या सर्वात अगोदर बनवायला लागतात आणि जास्त दिवस ते टिकत नाही. आणि ह्या ज्या फळभाज्यांसारख्या असतात त्या तरी आपण स्टोअर वगैरे करून ठेवू शकतो, पण शिवाय जास्त दिवस पण स्टोअर करायला चालत नाही. त्याच्यामुळे जेवढे लागेल तेवढेच घेता येतो. पण असो, तिथे छान असतात, त्याच्यामुळे मी भरपूर सारे घेऊनच येते, कारण सारखं सारखं जायला होत नाही, लांब पडतं ते जाण्यासाठी जरा. त्याच्यामुळे पंधरा एक दिवसातून एकदा किंवा तीन आठवड्यातून एकदाच तिकडे जाते आणि लागलंच मग जेव्हा इमर्जन्सी असलं तर मग जवळपास दुकानांमधून ज्या मिळेल तेवढ्या भाज्या घेऊन येते. तर संपूर्ण भाज्या माझ्या मस्त छान अशा धुवून वगैरे झालेल्या होत्या. भाज्यांचं पाणी वगैरे नितरवायला ठेवून दिलेलं होतं. पाणी नितरून झाल्यानंतर मग मी डब्यांमध्ये स्टोअर करून भाज्या फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या होत्या. त्यानंतर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या दिवशी मग मी बनवलेली होती कांद्याची पात. तर आमच्याकडे खानदेशामध्ये ह्याच पद्धतीने कांद्याची पात बनवतात, ती मी तुम्हाला दाखवते. तर अगोदर तेलामध्ये जिरं आणि मोहरी घातलेली आहे आणि बारीक कट करून घेतलेली कांद्याची पात घातलेली आहे. जी तुरीची डाळ मी आता घातली ती मी जेवण बनवण्याच्या अगोदर वीस मिनटं किंवा अर्धा तास पाण्यामध्ये मी भिजत घातलेली होती, कारण त्यामुळे भाजीमध्ये ती लवकर शिजली जाते मग, कारण पालेभाजी ही लवकर शिजते आणि डाळीला शिजवण्यासाठी वेळ लागतो. तर पाण्यामध्ये जर अगोदर टाकून दिली तर मग भाजी पटकन शिजते म्हणून. तर सगळं तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेतलं. थोडीशी हळद घातलेली आहे त्याच्यामध्ये मी. आणि आता पुढची तयारी करेपर्यंत भाजीला झाकण ठेवून कमी गॅसवर दोन तीन मिनटं वाफवून घेऊ. आता पुढचं वाटण करते आहे. शेंगदाणे मी अगोदरच भाजून घेतलेले होते, त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत पाच सात आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर घालते. आता हे जे वाटण आहे हे पाणी न घालताच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे भाजीला मग तरी येत नाही, त्याच्यामुळे वाटणमध्ये पाणी घालायचंच नाही. पाणी न घालताच हे वाटण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे.
वाटणमध्ये जर पाणी घातलं तर भाजी ही घट्ट तर होते, पण तिचा रंग पूर्ण बदलून जातो. त्यामुळे तसंच हे वाटण आपल्याला मस्त असं छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि आता ह्या कांद्याची पातमध्ये शेंगदाण्याचं बारीक वाटण घालते. आता छान असं मी मस्त परतवून घेणार आहे याला तेलामध्ये. लाल तिखटची पण आपण ही भाजी बनवू शकतो. लाल तिखटची पण खूप छान होते, पण मला हिरव्या मिरचीचीच आवडते, म्हणून मग मी अधूनमधून म्हणजे कधी जर लाल तिखटची केलेली असली तर मग कधीतरी हिरवी मिरची घालून करते. वाटणमध्ये पाणी घातलेलं नसल्यामुळे ना तिला व्यवस्थित चांगलं मिक्स करावं लागतं, नाही तर जे शेंगदाण्याच्या त्याच्यामध्ये ना गाठी झालेल्या असतात, थोड्याशा सुक्कं झालेलं असतं ते त्याच्यामुळे. तर मग थोडंसं पाणी घालून आता हा सगळा मसाला मी चांगला असा एकजीव करून घेते त्याच्यासाठी. या भाजीसोबत भाकर जर बनवली ना तर एकदम कमालीची लागते, पण मुलं भाकरी खायला मागत नाही. पण मी ज्यावेळेस भाकरी बनवते त्यावेळेस वे एकच ऑप्शन असतं माझं की भाकर बनवली तर भाकरच बनवेल किंवा मी सिद्धी आणि वेदूसाठी चपात्या वगैरे करेल, तर असं मी काही करत नाही. भाकर जर बनवलेली असली तर मग मी त्यांना भाकरच देते, कारण जास्त करून घरामध्ये आमच्या इथं भाकर जास्त नाही बनत, कधीतरी मी भाकरी बनवत असते. तर असं पुरेसं असं पाणी घालून त्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घातलेलं आहे आणि आता पाच ते दहा मिनटं ही भाजी कमी गॅस करून मस्त अशी शिजवून घेणार आहे. तर असं तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूया आपल्या अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.